विधान परिषदेसाठी महायुतीच्या माजी आमदारांमध्ये स्पर्धा, आश्वासनाचं गाजर मिळणार की आमदारकीचा जिरेटोप? विधानसभा निवडणुकीत भरघोस बहुमत मिळवून भाजपच्या आधिपत्याखाली महायुती सत्तेवर आल्यानंतर आता मंत्रिमंडळात कोणाकोणाला संधी मिळणार याची उत्सुकता असतानाच दुसरीकडे विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 5 सदस्यांमधून वर्णी लागण्यासाठी सोलापुरातील महायुतीच्या 5 आमदारांमध्ये स्पर्धा लागल्याचं बोललं जात आहे. विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांपैकी 7 सदस्यांची नियुक्ती विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी झाली होती. उर्वरित 5 सदस्यांच्या नियुक्त्या लवकरच होण्याची अपेक्षा आहे. त्या अनुषंगानं सोलापुरात पंढरपूरचे भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक, माळशिरस पक्षाचे माजी आमदार राम सातपुते, बार्शीचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील या चौघांची नावं इच्छुक म्हणून चर्चेत आहेत. मात्र महायुतीतील घटक पक्षाकडून कोणाला संधी मिळणार आणि कोणाला आश्वासनाचं गाजर देऊन नारळ मिळणार की आमदारकीचा जिरेटोप हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.